धनगर समाजाची रविवारी मुंबईमध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत ही बैठक होणार आहे. एसटी आरक्षणाच्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी सकल धनगर समाजाचे आमरण उपोषण सुरू आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातील 5 व्यक्तींचा आमरण उपोषणामध्ये सहभाग आहे. उपोषणाचा आजचा 7वा दिवस आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरमधील एका कार्यक्रमामध्ये देशाच्या राजकारणात खळबळ उडवून देणारा गौप्यस्फोट केलाय. आपल्याला पंतप्रधान पदाची ऑफर देण्यात आली होती, मात्र पंतप्रधान होणं हे आपल्या आयुष्याचं ध्येय नसल्याचं सांगितलंय. आपण आपल्या पक्षाशी प्रामाणिक असल्याचं सांगत त्यांनी ही ऑफर थेट नाकारल्याचं नितीन गडकरी यांनी नागपूरमधील एका कार्यक्रमात सांगितलंय. उद्धव ठाकरे छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. उद्धव ठाकरे शिर्डी येथून खासगी वाहनाद्वारे वैजापूर येथे एका कार्यक्रमामध्ये जाणार आहे. त्यानंतर ते तब्बल 2.25 वर्षांनंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे विद्यमान खासदार संदीपान भुमरे यांच्या पैठण मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाच्या बंडखोरीनंतर उद्धव ठाकरे पहिल्यांदाच पैठणमध्ये येत आहेत. उद्धव यांच्या उपस्थितीमध्ये जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. शरद पवार रविवारी धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये भव्य शेतकरी मेळावा होणार आहे. शिंदखेडा शहरातील SSVPS महाविद्यालयाच्या मैदानावर या भव्य शेतकरी मेळाव्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. मेळाव्यातून शरद पवार शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तसेच आध्यात्मिक चळवळ जिवंत ठेवणाऱ्या भजनी मंडळांना यावेळी शरद पवार यांच्या हस्ते साहित्यांचा वाटप देखील करण्यात येणार आहे. ठाण्यातील आनंद आश्रमात पैसे उडवल्याप्रकरणी शिवसेना पक्षातून दोघांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. नितीन पटोले आणि निखिल बुडचडे या दोन शिवसैनिकांची शिवसेना पक्षातून हकालपट्टी केली गेलेली आहे. घडलेल्या प्रकाराबद्दल 2 दिवसात खुलासा करा असे आदेशही देण्यात आले. केदार दिघे यांनी व्हिडिओ ट्विट केले होते आणि त्यानंतर नरेश म्हस्के यांच्याकडून कारवाई करण्यात आली आहे. 2 दिवसांपूर्वी ठाण्यामध्ये जी घटना घडलेली आहे ती ठाणे शहराला काळीमा लावणारी आहे. एकनाथ शिंदे यांनी स्वतः राजीनामा द्यायला हवा. घटनेला सर्वस्वी जबाबदार आपण आहात, आपल्याला तो आश्रम सांभाळता आला नाही असं माजी खासदार राजन विचारे यांनी म्हणत शिंदेंवरती टीका केली आहे.
कोणतेही स्वतंत्र विचार नसलेले आणि दिशाहीन नेतृत्व असलेले शिवभाटाचे नेते महाराष्ट्राला काय दिशा दाखवणार असा सवाल केला गेलाय. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर हिंदुत्वाचे ज्वलंत विचार ऐकायचे असतील तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना ऐका. मैदानात कोणतेही असो, मैदान कोणतेही असो, ज्वलंत हिंदुत्वाच्या रक्षणाकरिता तुम्हा आम्हा सर्वांनाच बस अब लढना है असं म्हणत शिवसेना प्रवक्ते अरुण सावंत यांनी शिवभाटाच्या नेत्यांवरती टीका केली आहे. काँग्रेसचा विधानसभेसाठी मेगा प्लॅन सुरू झालेला आहे. लोकसभा निवडणुकीत यश मिळाल्यानंतर आता महाराष्ट्रात मोठा डाव टाकण्याच्या तयारीमध्ये आहेत. राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्या सभांचा धडाका पाहायला मिळेल. दिल्लीतील काँग्रेस नेत्यांचा महाराष्ट्रावर विशेष आता लक्ष असणार आहे. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी चिखलातून केलेल्या प्रवासाबाबत रोहित पवार यांनी टीका केली. सर्व नेत्यांच्या मतदारसंघामध्ये आपण गेलो तर काम फक्त कागदावरच पाहायला मिळालं. गिरीश महाजन यांच्या चिखलातून केलेल्या प्रवासाबाबत रोहित पवार यांनी टीका केली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून आता अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीचे संकेत मिळत असून नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघातही अशीच स्थिती आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांनी देखील बेलापूरमधून लढण्याची इच्छा व्यक्त केली. यामुळे आता विद्यमान आमदार मंदा म्हात्रे आणि भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे भाजपाचे पक्षश्रेष्ठी कुणावर विश्वास दाखवतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे 17 सप्टेंबरला आमरण उपोषण करणार आहेत. जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये हाके आणि वाघमारे उपोषणाला बसणार आहेत. ज्या गावात जरांगे उपोषणाला बसतील त्याच गावात आपण बसणार आहोत असं ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय. गोंदिया जिल्ह्यात 9 आणि 10 सप्टेंबरला मुसळधार पाऊस झाला असून जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. या पुरामुळे जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात शेतपिकांचं नुकसान झालं होतं. अनेक घरांची पडझड झाली होती. काही लोक पुरात वाहून गेले आणि अशा ठिकाणाची राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम हे ठिकाणाची पाहणी करत नागरिकांसोबत त्यांनी संवाद साधला आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यालयात या पूर परिस्थितीचा त्यांनी आढावा घेतलाय.
मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यावर गंभीर आरोप केले. ज्यावेळी अंतरवाली सराटीत दगडफेक झाली त्यानंतर जो लाठीचार्ज झाला त्यामुळे त्यावेळी मनोज जरांगे तिथून निघून गेले होते. रात्री 2 वाजता राष्ट्रवादीचे 2 आमदार तिथे गेले आणि एक स्थानिक आमदार आणि रोहित पवार तिथे गेले आणि या दोघांनी परत तिथे आणून त्याला बसवला, असा दावा मंत्री छगन भुजबळ यांनी केला. मनोज जरांगे यांनी छगन भुजबळांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. छगन भुजबळांना वेड लागलाय, त्यांना आरोप करण्यापलीकडे काय करता येत नाही. आरोप करतोय तर सिद्ध करा. देवेंद्र फडणवीसांची शक्ती तुमच्या मागे आहे, चौकशी करावी आणि काही आढळल्यास आपल्यावर कारवाई करावी, असे आव्हान जरांगेंनी भुजबळांना दिलंय. भुजबळ यांच्या दाव्यावर रोहित पवार यांनी पलटवार केलाय. सामाजिक प्रश्नासाठी सामाजिक कार्यकर्ता लढत असताना राजकीय आरोप करून सामाजिक कार्यकर्त्याची बदनामी करणं आपल्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला शोभत नाही. आपण स्वतः रात्री 2:30 वाजता जाऊन त्या भागातील रुग्णालयामध्ये जाऊन जखमींची विचारपूस केली, धीर दिला, जरांगे यांच्या कुटुंबाला धीर दिला आणि यात चुकीचं काय केलं असा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केला. तसेच आपण मध्यरात्री 2:30 वाजताही गेलो असल्याचं त्यांनी मान्य केलं.